सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आणि मित्रांनो, अत्यंत ही खेदजनक बाब आहे. संतोष देशमुखच्या हत्येला आता 75 दिवस होत आलेले आहेत आणि अजूनही त्याच्यातला एक आरोपी सापडत नाही. मित्रांनो, अनेकांनी आम्हाला आमच्या चॅनलला फोन करून विचारलं की म्हणे दादा, हा तुम्ही आता विषय बदलणार आहेत का नाही? मित्रांनो, हा विषय गंभीर होत चाललेला आहे. आणि आज सकाळी 10 वाजता मस्साजोगचे ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलनात सामील होणार आहेत. पहिले 2 दिवस ते पाणी पिणार, फक्त पाणी. आणि 2 दिवसात जर काही सरकारला काही जाग नाही आली तर 2 दिवसानंतर ते पाणीही बंद करणार. ही गोष्ट महाराष्ट्रासाठी फार काही भूषणावह गोष्ट आहे असं मला वाटत नाही मित्रांनो. कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये आपलं जे टायटल आपण घेतलेलं आहे, मस्साजोग उपाशी, वाल्मिक कराड मटणाशी, राजीनाम्यात कुठं शिंकली माशी. फडणवीस साहेब, हे काय चाललेलं आहे? कारण अत्यंत व्यथित होऊन, अत्यंत व्यथित होऊन, अत्यंत नाराज अंतःकरणानं हे देशमुखांचा परिवार, संतोष देशमुखचा परिवार, भाऊ, मुलगी, बहीण, आई, हे सगळे लोक आता अन्नत्याग करायला लागले. आणि काल परवा ज्यावेळेस सुरेश धस आले त्यावेळेस आम्हाला थोडी आशा वाटली, निर्माण झाली की आता सुरेश धस खरंच कोणतंही मॅनेज न होता, धनंजय मुंडेंशी कोणती गुप्त भेट न करता मुख्यमंत्र्यांकडे जातील आणि सांगतील की आता तो मस्साजोगकर अन्नत्याग करतोय आणि आता लवकर यावर ऍक्शन घेऊन त्यांच्या ज्या काही 5, 7, 7, 8 मागण्या आहेत त्या मागण्या मंजूर कराव्या. ही अट, ही गळ ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सांगतील आणि नंतर त्यांनी सांगितलं फार फार तर सोमवारपर्यंत, आणि काल सोमवारपर्यंत अपेक्षा होती यावर काहीतरी सरकार निर्णय घेईल, यावर काहीतरी त्या देशमुख परिवारात ठोस आश्वासन, पण फक्त गुन्हेगारांना शिक्षा होणार, गुन्हेगारांना शिक्षा होणार. पण प्रश्न असा मित्रांनो की एक आरोपी अजून सापडत नाही आणि त्यामुळंच आता लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री दोन्ही साहेब, ही गोष्ट जर आपण गांभीर्याने घेऊन यात कोणतंही राजकारण न करता, यात कोणताही जातीवाद न आणता जर आपण खरंच मन लावून लक्ष दिलं तर मला सांगा, तानाजी सावंतचा मुलगा बँकॉकहून परत येतो, त्याचं विमान वापस बोलवण्याची ताकद त्या सरकारमध्ये आहे, या शासनामध्ये आहे. त्याला वाटलं बँकॉक येतंय आणि तो उतरला पुण्यामध्ये. एक कृष्णा आंधळे, सुरेश धसांच्या भाषेतलं एक कोकरू, त्या कोकरूनं तुम्हाला हैराण करून सोडलेलं आहे. का हे माहिती आहे का धनंजय मुंडे साहेबांना माहिती आहे का वाल्मिक कराडला माहिती आहे की कृष्णा आंधळे कुठे आहे? या बाबतीत सरकारला मदत धनंजय मुंडे का करत नाहीत? धनंजय मुंडेंनी स्वतःचा जर बचाव करायचा असेल तर त्यांनी कृष्णा आंधळेला सापडून द्यावं, त्या आरोपीला स्वाधीन करावं. का त्या आरोपीला बचाव करण्यासाठी कोणी मदत करतंय का? या आरोपीच्या पाठीशी अजून कोणी खंबीर आहे का जेणेकरून तो आंधळे नावाचा आरोपी अजूनही सापडत नाही? का त्याच्याकडे अशी काही गुपित आहेत की ज्यामुळे धनंजय मुंडेंची बाजू कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे जो वाल्मिक कराड आता जामिनावर सुटण्याची शक्यता निर्माण होतीये तो कुठेतरी अजून अडकू शकतो, अशी काही शक्यता आहे का? कारण असं जर झालं तर कुठंतरी खरा आरोपी गजाआड जाऊ शकेल, खरा आका सापडू शकेल आणि यामुळंच आता लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण व्हायला लागली की खरंच न्याय मिळणार आहे का नाही. कारण 75 दिवस आता होत आले जवळपास आणि अजूनही आपल्याला एक आरोपी सापडत नाही, ही महाराष्ट्रासाठी शोकांतिका आहे.
आणि आता काल SP साहेबांना धनंजय देशमुख भेटले आणि धनंजय देशमुखला कावंत साहेबांनी काय आदेश दिले म्हणे वा आम्ही 15 दिवसात तुमच्या मागण्या मान्य करू वगैरे. हो, सगळं खरं झालं, पण अजून मुख्य आरोपी यातला सापडत नाही. याच्यात कुठंतरी अजून राजकारण शिजतंय का? का राजीनाम्या बाबतीत आता एवढी नीतिमत्ता नीतिमत्ता नीतिमत्ता, काल तर पवार साहेबांनी नीतिमत्तेबद्दल एवढं काही सांगून सुद्धा जर यांच्यात फरक पडत नसेल, जर ह्यांची नीतिमत्ता जागा होत नसेल, कारण पवार साहेब म्हणाले की जर कोणी स्वाभिमानी माणूस आहे तो एक क्षणभरही ह्या पदावर राहील नसता. एवढं जर सगळं महाराष्ट्रात आंदोलन होत असतील, एवढी जर पूर्ण महाराष्ट्रात पेटून उठत असेल, सगळा जर महाराष्ट्र मागणी करत असेल की धनंजय मुंडे तुम्ही राजीनामा देऊन मोकळे व्हा, तर ह्या दिशाला दिशा मिळेल या प्रकरणाला, तर यामध्ये काहीतरी ठोस निर्णय सरकारला घेता येईल आणि योग्य त्याची न्याय निवाडा करून संतोष देशमुखच्या हत्येच्या मारेकऱ्यांना फासापर्यंत पोहोचवता येईल. आता सर्वांनी देशमुख परिवाराला मदत केलेली मित्रांनो, महाराष्ट्रातल्या सर्व मीडियानी मदत केलेली आहे, महाराष्ट्रातले सर्व युट्यूब चॅनल, सर्व चॅनल, सर्व न्यूज चॅनल, प्रत्येकाने संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी द्या म्हणून जेवढं काही हे प्रकरण लावून धरता येईल तेवढं लावून धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल सर्वांचं नक्कीच अभिनंदन केलं पाहिजे. आणि आता कुठेतरी हे जर 10 दिवस हे प्रकरण 10 वाजल्यापासून आता सुरू होणार आहे. मस्साजोगला सर्व ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात करणार. ते फक्त आता 2 दिवस पाणी पिणार आहेत, पण आता प्रचंड उष्णता आता आत्ताच वाढवत आहे. एक महिना हा उन्हाळा वाढलेला आहे, एक महिना अगोदर आलेला आहे, अशी जाणीव आता झालेली आहे. यामध्ये खरंच हे मस्साजोगकर आता तळपून निघतील का काय? खरंच मस्साजोगकरांना आता काय यातना सामोरं जावं लागेल? कारण ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, मस्साजोगकर आपल्या भूमिकेवर ठाम आहेत की आम्ही अन्नत्याग आंदोलन करणार की जेणेकरून या सरकारचे डोळे उघडतील. पण अजूनही काही हालचाल होईल असं वाटत नाही, कारण कितपत सुरेश धसांना देवेंद्र फडणवीसांनी आता रिस्पॉन्स दिलेला आहे का सुरेश धसांची कुठेतरी आता या सरकारमध्ये धनंजय मुंडेंना भेटल्यामुळे थोडी पत खाली आली का, अशी शंका आता निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि धसांकड आता लोक तेवढ्या विश्वासार्थ पाहायला तयार नाहीये, कारण ते काही सुरेश धसांनी चूक केली म्हणून आजच्या पेपरला सुद्धा आहे, तुम्ही काढून बघा की धसांचा बार फुसका गेलाय का. धसांनी हे पॅचअप करण्याचा भरपूर प्रयत्न केला, तिथं आले, ग्रामस्थांना सांगायला लावले की तुम्ही माझ्या पाठीशी आहेत असं म्हणा. मग ते ग्रामस्थांनी त्यांना एक मोठी पाठिंबा दिला की आम्ही सर्व ग्रामस्थ तुमच्या पाठीशी आहोत. हे सगळं जरी खरं असलं तरी खऱ्या अर्थानं अजूनही देवेंद्र फडणवीस त्यांचा संपर्क झालाय का, आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांना काय आश्वासन दिलं, आणि यावर पुढे अजितदादा आता काय भूमिका घेणार. आता काल शरद पवार साहेबांना सुद्धा प्रश्न विचारण्यात आला की धनंजय मुंडेंच्या ह्या नैतिकतेच्या मुद्द्यावर तुमचं काय मत? त्यांनी सांगितलं की नैतिकता आणि त्यांचा काही संबंध आहे असं मला वाटत नाही. ह्याचा फार मोठा अर्थ आहे मित्रांनो. त्यावेळेस पवार साहेब ही गोष्ट बोलतात की यापूर्वी ज्या ज्या लोकांवर आरोप झाले ते लोक एक क्षणभरही पदावर थांबले नाहीत, ते पटकन बाजूला झाले. का तर कुठंतरी नीतिमत्ता, स्वाभिमान, नैतिकता ह्या सगळ्या गोष्टी आता कोळून पिल्यात का? या सगळ्या गोष्टी आता म्हणजे त्याला एवढंच एकच शब्द आहे की नीतिमत्ता विशीवर टांगली. आणि म्हणून काल शरद पवार साहेबांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे की ही बाब अतिशय गंभीर आहे. आणि मस्साजोगकरांना जो काही आज त्रास होतोय, आज मस्साजोगचा ग्रामस्थ लहान लहान म्हणजे मस्साजोगमध्ये 2 दिवस आजपासून तर चूल पेटणार नाही आणि 2 दिवसानंतर पाणी सुद्धा ते लोक बंद करणार आहेत. कुठेतरी सरकारनं आता हे गांभीर्याने घेतलं पाहिजे. आणि सरकारने जर मनामध्ये आणलं, पोलीस खात्यानं जर मनामध्ये आणलं तर मित्रांनो एका तासाच्या आत कृष्णा आंधळे सामील होऊ, दाखल होऊ शकतो किंवा स्वतःचं आत्मसमर्पण करू शकतो. असं हे प्रत्येक महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेच्या भावना आहेत मित्रांनो. मग कुठेतरी हे प्रकरण दाबायचंय का? का यामध्ये धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न आहे का? कारण शेवटी दमानियाताई सुद्धा आता थकल्यासारख्या मला वाटायला की दररोज किती आरोप करायचे. दमानियाताईंना सुद्धा आता म्हणजे दमानियाताईंचे हे 2 दिवसात काही प्रेस कॉन्फरन्स नाहीये किंवा कुठं वाक्यता नाहीये, त्यामुळे त्या सुद्धा आता हतबल झाल्यात का? म्हणजे दमानियाताई हतबल, धस हतबल, अजितदादा हतबल, मुख्यमंत्री हतबल, म्हणजे मग एवढे पॉवरफुल धनंजय मुंडे झालेत का की अख्खी यंत्रणा, अख्खा महाराष्ट्र, 14 करोड जनता हतबल आणि एकाच बलाबल तो म्हणजे धनंजय मुंडे. एवढं काय आहे? एवढं असं कोणतं गुपित आहेत? एवढे असे कोणते धनंजय मुंडेबद्दलचं प्रेम ह्यांचं उतू जात आहे? पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा मित्रांनो की यामध्ये जर थोडी नैतिकता खरंच त्यांनी जर दाखवली की ठीक आहे, एवढं तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे ना, हे बाबा ठीक आहे की 6 महिने मी पदापासून दूर राहतो आणि बघूया काय याच्यात प्रगती होती, काय तुम्ही निष्पन्न करू शकता किंवा तुम्ही कोणते कोणते मुद्दे तुम्ही बाहेर काढू शकता, असा तुम्ही थोडासा फ्री हँड जर पोलिसांना द्यायचा असेल, फ्री हँड जर चौकशी यंत्रणेला द्यायचा, 3-3 चौकशा नेमल्या, पण काय आलं बाहेर अजून? काही नाही. त्यामुळे कुठेतरी हतबलता, कारण थोडं जरी देशमुख परिवाराला वाटलं असतं की ह्याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला न्याय मिळतोय, मग आता थोडंसं आम्हाला आशा निर्माण झाली असं वाटायला लागलंय का? जर तसं त्यांना वाटलं असतं त्यांनी अन्नत्याग आंदोलनच केलं नसतं मित्रांनो. त्यांनी अन्नत्याग आंदोलन करायची ही पाळी त्यांच्यावर यावी हीच या सरकारसाठी शोकांतिका आहे. ती पाळीच या मस्साजोगच्या ग्रामस्थांना आणि देशमुख परिवारांना नाही आली पाहिजे असं आता सर्वसामान्य माणसाला वाटायला लागलं. कारण मी पाहिलेले बंधूंनो, मला कोकण, विदर्भ, इव्हन गुजरात, सुरत, मुंबई, चेन्नई, अहो जे दूरदूरचे लोक सुद्धा आता या बीडच्या प्रकरणात काय झालं दादा, खरंच सजा होईल का हो, खरंच मस्साजोगकर अन्न त्याग करणार का हो, ही एक प्रकारची लोकांमध्ये आता भावना निर्माण झाली. आणि म्हणून आता कुठंतरी आता हे म्हणजे मला तर असं जाणवतं की आता ही टोकाची लढाई म्हणजे शेवटच्या टप्प्यात आता हे आलेलं आहे का काय, का कदाचित लवकरच कृष्णा आंधळे सापडू शकेल, लवकरच यांना न्याय मिळेल, सरकार अजून गतिमान होईल, चौकशी अजून पॉवरफुल होईल. आता सुरेश धसांनी आणि मस्साजोगकरांनी आता अजून सांगितले की आम्ही 28 तारखेला अजून काही सबळ पुरावे देणार की जे पुरावे अजून आम्ही पोलिसांना दिलेले नाहीत आणि जनतेला दाखवले नाहीत आणि मीडियाला दाखवले नाहीत. हे सगळे पुरावे धनंजय देशमुख या प्रकरणामध्ये जे जे काही घडलं त्यांचं एकच मत आहे की 6 तारीख ते 21 तारीख, 6 तारीख ते 21 तारीखच्या दरम्यान काय काय तपास झाला, काय काय घडलं हे लोकांना सांगा आणि तेच गुप झाकून ठेवल्या जाते. म्हणजे याच्यात कोणतरी कुणाला वाचवतंय का? बरं, त्यांनी शेवटी धनंजय देशमुख सांगितले की हा त्यांच्या सवयीचा भाग आहे, कारण त्यांना माहित आहे की असं काही प्रकरण झाल्यास काय काय करायचं, त्या सगळ्या युक्त्या करून झाल्या का, का ते सगळं प्रकरण हळूहळू थंड बस्त्यात जाईल असं वाटतंय का? कारण आज तरी परिस्थिती अशी आहे की अजून ठाम जाणवत नाही की याच्यात काहीतरी होईल, कारण कुठेतरी याचाच कुठेतरी फायदा घेऊन वाल्मिक कराड जामिनासाठी अर्ज करू शकतो का? आणि जर तो केला आणि तो सुटला तर मस्साजोगकरांचं काय होणार ही त्यांच्या मनामध्ये भीती मित्रांनो. कारण आज संपूर्ण महाराष्ट्राच्या मीडियाचं टार्गेट धनंजय देशमुख आणि वाल्मिक कराड आहे. आता वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळतीये, वाल्मिक कराड हा व्हीआयपी ट्रीटमेंट घेतोय. वाल्मिक कराडच्या त्या बॅरेकमध्ये मटणाचे बेत शिजलेले असतात. वाल्मिक कराडच्या दिमतीला काही छोट्या छोट्या गुन्ह्यामध्ये अडकून लोक पाठवली जातात आणि तिथं वाल्मिक कराडची मालिश करणे, वाल्मिक कराडला चांगले कपडे घालायला देणे, वाल्मिक कराडला मटणाचा बेत देणे, वाल्मिक कराडची व्हीआयपी बर्दाश्त ठेवणे, वाल्मिक कराडला स्पेशल चहा नेऊन देणे, म्हणजे हे जी वाल्मिक कराडची बर्दाश्त आहे. दमानी आता वारंवार सांगत होत्या की या वाल्मिक कराडला उचला आणि मुंबईच्या आर्थर रोड मध्ये आणा, का आणत नाहीत? अरे गृहमंत्री तर देवेंद्रजी तुम्हीच आहेत, तुम्ही हा निर्णय जर घेतल्यास तुम्हाला कोण अडवणार आहे? तुम्ही असा हा पूर्ण हे सगळे आरोपी उचलून पुण्या मुंबईच्या आर्थर रोड मध्ये का आणत नाहीत? हे आणलं पाहिजे. ह्यांना तिथंच ठेवून ह्यांची बर्दाश्त ठेवून धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न चाललाय.
का धनंजय मुंडेकडे तुमचे काही गुपित आहेत का? का अजितदादांचे काही गुपित धनंजय मुंडेकडे अडकलेत का? म्हणजे असा कोणाचा पायात पाय खोलात खोल कोणी गेले का? आणि यामध्ये साध्य काय होणार आहे? यामध्ये साध्य एकच व्हायला लागले की दिवसेंदिवस महाराष्ट्राच्या सरकारची प्रतिमा ही मलिन होत चालली. तुम्ही कितीही योजना आणा, तुम्ही किती, पण शेवटी हा प्रश्न आता गांभीर्याने घेतलेला आहे महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे की आता संतोष देशमुख मारेकऱ्याचं होणार काय, हीच प्रत्येकाच्या मनात शंका निर्माण झालेली. म्हणून सगळा विषय लोक ताणून धरतायत मित्रांनो. आता लोकांनी सुद्धा हा विषय एवढा बोलून बोलून लोकांमध्ये एवढा हे झालेला आहे की आता लोक सुद्धा विचारतात की आता काय कधी नाही मिळणार. हा प्रश्न महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारला जातो, हा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना विचारला जातो, हा प्रश्न अजितदादांना विचारला जातो आणि हा प्रश्न धनंजय मुंडेंना विचारला जातो. कारण पंकजाताई किंवा धनंजय मुंडे जर हे दोषी नाही आहेत, जर यांचा काही संबंध नाही, तर हे त्या देशमुख परिवाराला भेटायला का गेले नाही? खरं तर हा तो महायुतीचा भूतप्रमुख, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, गोपीनाथ मुंडेचा 25 वर्षापासूनचा कार्यकर्ता, धनंजय मुंडेचा बूथ प्रमुख, पंकजाताईंचा बूथ प्रमुख, मग एक बूथ प्रमुख तुमचा हा जीवाशी जातोय, त्याचा एवढा निर्घृणपणे हत्या होतीये आणि प्रदेशाध्यक्ष सुद्धा तुमचे बावनकुळे भेटायला नाही, पण बावनकुळे आता पाठीशी घालतायत का धनंजय मुंडेंना? असं जाणवलं की जोपर्यंत गुन्हा सिद्ध, केव्हा गुन्हा सिद्ध होत आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, म्हणून कुठेतरी निराशाच्या भावनेत आता हे लढणारे लढवये म्हणजे दमानियाताई असतील, धस साहेब असतील, अंधारेताई साहेब असतील, हे सगळे लोक आता हतबल झालेली आहेत का की यापुढे आता काही घडणार नाही, हा विषय सोडून दिलेला बरा, जे होईल ते होईल. बरं, दुसरी प्रकरण आता इकडे समोर आलेलं आहे महादेव मुंडेच. महादेव मुंडेची पत्नी ठाम आहे. महादेव मुंडेच्या पत्नीचा सुद्धा रोष पोलिसांवरच आहे की ह्याने हे प्रकरण दाबलेलं आहे. या महादेव मुंडेंच्या केसमध्ये वाल्मिक कराडांचं नाव आलं होतं असं म्हणतात आणि ते बाजूला काढण्यात आलं असंही काही त्यांनी आरोप केलेले आहेत. त्यांनी तर डायरेक्ट आरोप केलेले धनंजय मुंडेवर आणि वाल्मिक कराडावर. त्यामुळे हा जो महादेव मुंडे आहे, या महादेव मुंडेची पत्नी सुद्धा आता उपोषणावर ठाम झालेली आहे. मग कदाचित हे महादेव मुंडे आणि संतोष देशमुख हे दोन्ही प्रकरणं हे आता असेच ताणून जर धरले तर यामध्ये सरकारला फार मोठा बॅड पॅच बसू शकतो. सरकारबद्दल जी एक आत्मीयता आहे लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आली होती, सरकारबद्दल जे एक प्रेम निर्माण झालं होतं, सरकारला जे भरभरून दिलेलं आहे, आता साधू संतांनी सुद्धा मदत केलेली आहे, सगळ्यांनी लोकांनी मदत केली आहे. आता नरेंद्राचार्य महाराजांचा सुद्धा कुठेतरी मी पुन्हा पुन्हा वारंवार एक बोलतो मित्रांनो की हा जो तुमचा संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांचा फोकस रोज बदलतोय. आता 2-3 दिवसात मीडियामध्ये, 2 दिवसात तर नीलमताई गोऱ्यांचं मर्सिडीज प्रकरण सुरू झालेलं आहे. 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळतं, हे आता हे सुरू झालेलं आहे. त्यामुळं आता कुठेतरी हे प्रकरण मागं जाऊन एक वेगळेच विषय कलाटणी व्हायला लागली आणि याचा फायदा नक्कीच या प्रकरणातल्या मारेकऱ्यांना होऊ शकतो. आणि अत्यंत क्लेशदायक ही गोष्ट राहणार जर हे पुराव्या अभावी निर्दोष सुटले, यांच्यावर कोणताही FIR नाही झाला 302 मध्ये, तर काहीही महाराष्ट्राची जनता करू शकत नाही. शेवटी सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, वारंवार हे सांगितलं जात आहे मित्रांनो. आणि म्हणून बघूया आता त्यांचं आज 10 वाजल्यापासूनच अन्नत्याग आंदोलनाच्या किती पडसाद या महाराष्ट्रात उमटतात, त्यांना किती महाराष्ट्राची जनता, 14 करोड जनता किती पाठिंबा देते. आणि हे प्रकरण आता कुठंतरी या राजकीय माणसांच्या भूलभुलैयाला भुलून पुन्हा त्यांनी हे जर थांबवलं, हे त्याग आंदोलन वगैरे ह्या गोष्टी, तर मग पुढे किती दिवस प्रकरण पुढे चालू राहील हे सांगता येत नाही. त्यामुळे कुठंतरी आता सरकारला सुद्धा ठोस निर्णयावर यावं लागणार आहे, सरकारला सुद्धा मस्साजोगकरांना विश्वासात घ्यावं लागणार आहे. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर फाशी होईल या बाबतीत काहीतरी एक असा ठोस निर्णय या त्यांच्या अन्नत्याग आंदोलनातून बाहेर आला पाहिजे. आपण सर्वजण मिळून फक्त त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देऊ शकतो मित्रांनो. आपण हे महाराष्ट्रातील 14 करोड जनता काय करू शकते, त्यांचं फक्त आत्मबल वाढू शकतो की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मित्रांनो, असंच म्हणून आपण आता काय होतंय हे पाहूया. आणि अत्यंत निराशेची एक सूर येतोय ह्या सर्व लढवया नेत्यामधून, कारण सुरेश धसांनी ज्या भीमगर्जनेच्या थाटामध्ये येऊन मस्साजोगकरांना भेटले आणि सांगितले काही काळजी करू नका, तुम्हाला अन्नत्याग करायचं, मी आजच्या आज मुख्यमंत्र्यांना भेटतो, मी आजच्या आज साहेबांना भेटून हे सगळ्यांच्या बदल्या करतो. काय एवढं शक्य आहे का सुरेश धस साहेब? अहो, शेवटी मी एकच म्हणेल, कानून के हाथ बहुत लंबे होते ते तर ठीक है, पण धनंजय मुंडे के हाथ भी बहुत लंबे होते हैं. ते सिद्ध होत आहे. योग्य वाटलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट जरूर लिहा की मस्साजोगचं अन्नत्याग आंदोलन यशस्वी होईल का आणि खरंच संतोषला न्याय मिळेल का? धन्यवाद.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.